नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खोत पेट्रोल पंपाजवळील ट्रकमधून बॅटरी व डिझेल चोरी. मालकांनी सीसीटीव्ही अंतर्गत वाहन थांबवण्याची आणि तातडीच्या कारवाईची मागणी केली. उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या एका ट्रकच्या बॅटरीचा लॉक तोडून बॅटरी व ट्रकमधील डिझेल चोरी झाली आहे, अशी तक्रार ट्रक मालक इम्रान मोळे यांनी केल्याचं समोर आलंय. त्यांनी या घटनेनंतर सर्व ट्रक चालक व मालकांना सावधगिरी बाळगून कुठल्याही पेट्रोल पंपावर किंवा सार्वजनिक ठिकाणी वाहन थांबवताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या दृष्टिक्षेपाखाली ठेवण्याचं आवाहन केलं. घटनेचे तपशील असे: खोत पेट्रोल पंपाजवळील एखाद्या वेळेत घटनेचा अचूक वेळ तक्रारीत नमूद नाही. ट्रकमध्ये प्रवेश करून चोरी करणाऱ्यांनी ट्रकची बॅटरी बाहेर काढण्यासाठी तिचा लॉक तोडला आणि बॅटरी कोणत्या प्रकारे व कुठे नेली याबाबत मालकाकडून अद्याप स्पष्ट माहिती उपलब्ध झालेली नाही. त्याचबरोबर ट्रकमधील डिझेलही चोरी झाल्याची तक्रार देखील करण्यात आली आहे. इम्रान मुळे म्हणाले, या प्रकारच्या घटना खूप गंभीर आहे. सर्व ट्रक चालक व मालकांनी कृपया आपल्या वाहनांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत येईल अशा जागीच थांबवावं. तसेच पोलीस प्रशासनानं तात्काळ गुन्ह्याचा तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करावी. मालकानं इतर मालकांसाठी सावधगिरीचे निर्देश दिलेत व सांगितलं की अशाच प्रकारच्या चोरीच्या घटना इतर वाहनांनाही घडल्या असण्याची शक्यता तपासावी. या घटनेबाबत स्थानिक पोलीस प्रशासनास सूचित केल्याचा इतर तपशील आल्यास तो नंतर स्पष्ट करण्यात येईल. सध्या पोलीस तपास सुरू आहे की नाही याची खात्री उपलब्ध तक्रारीवरून मिळत नाही. स्थानिक नागरिक आणि वाहन मालकांनी घटनेबाबत तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी अशी गुंतागुंतीची विनंती केली. स्थानिक रहिवासी व मालकांनी घ्याव्यात असे सोपे उपाय: वाहनच्या पार्किंगसाठी शक्यतो सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कव्हरेज असलेल्या ठिकाणांवर वाहने थांबवावीत. बॅटरी लॉक व इतर सुरक्षा उपकरणांचं योग्य प्रकारे रखरखाव व नियमित तपासणी करावी. वैकल्पिक बॅटरी अथवा इतर महत्त्वाच्या उपकरणांचं त्वरित नोंद, सिरियल नंबर तसेच फोटो घेऊन ठेवावे. संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी व कबुली किंवा घटना लगेच नोंदवावी. मागील अनुभव व काळजी: ट्रक व बस यांसारख्या व्यावसायिक वाहनांमध्ये बॅटरी व इंधन चोरी वारंवार घडणारी समस्या आहे. त्यामुळे स्थानिक मालक व चालक सतर्क राहणं आवश्यक आहे. इम्रान मुळे यांनी इतर वाहनांची बॅटरी चोरी झाली असण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने या सर्व भाषी चौकशी करण्याचं आवाहन केलं.
साहेब नमस्कार, माझं नाव इम्रान मुसा मोळे, राहणार उदगाव, खोतपंपासमोर. माझी ही गाडी आहे. काल रात्री माझ्या गाडीची बॅटरी चोरून नेलेली आहे आणि माझ्या गाडीतलं डिझेल पण चोरून नेलेलं आहे. तरी सर्व ट्रक मालकांना विनंती आहे माझी की गाडी लावताना कॅमेऱ्यामध्ये दिसेल अशी गाडी लावा आणि जागरूकपणे गाडी लावा, नसेल तर असं नुकसान होणार आहे ट्रक मालकांचं. तरी विनंती आहे सर्वांना माझी. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तात्काळ याची दखल घेऊन पोलीस प्रशासनाने जे कोण आरोपी असतील त्यांना शोधून काढावी, ही विनंती आहे माझी पोलीस प्रशासनाला.